ज़िंदगी है तो मुश्किलें हैं, मगर ये क्या कम है की ज़िंदगी है. खरं आहे ना? म्हणूनच आयुष्यात कितीही अडचणी असतील, दुःख असतील, तरी आपण ए जिंदगी गले लगा ले असंच म्हणायला हवं. कारण आयुष्यात जर काही सगळ्यात महत्त्वाचं असेल तर ते आहे आयुष्य स्वतः. त्यामुळं जर तुमच्या घरातील लहान मुलाला जर बाल मधुमेह असेल तर दुःखी होऊ नका, उलट या आजाराला स्वीकारा. या मुलांचं रोजचं आयुष्य सुखकर कसं होईल आणि त्यासाठी आपण काय करायला हवं हे समजून घ्या. कारण जर लहान मुलांच्या रक्तातील साखर प्रमाणाबाहेर वाढली तर त्यांना इतर आजारही होऊ शकतात. इतर आजारांबरोबरच लहान मुलांना मौखिक आजारसुद्धा होऊ शकतात. मौखिक आजार म्हणजे नेमकं काय होतं, ते होऊ नये म्हणून आपण काही करू शकतो का? ते झाले तर त्या आजारांची ट्रीटमेंट करताना काही विशेष काळजी घ्यावी लागते का? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त, आणि तुम्ही पाहत आहात टूथपिक. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि असाच आत्तापर्यंत दिलात तसाच प्रतिसाद देत राहा. बालमधुमेह म्हणजेच Juvenile diabetes किंवा टाईप वन डायबिटीस किंवा इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस असंही त्याला म्हटलं जातं. हा तेव्हा होतो जेव्हा पॅनक्रियास म्हणजे स्वादुपिंडातील इन्सुलिनची निर्मिती करणाऱ्या बीटा सेल्स या ऑटो इम्युनिटी म्हणजेच स्वयंप्रतिकारशक्तीमुळे किंवा जनुकीय बिघाडामुळे म्हणजेच जेनेटिक डिसऑर्डरमुळे या उद्ध्वस्त होतात. या सेल्स उद्ध्वस्त झाल्या की इन्सुलिनची निर्मितीच होत नाही. आपण खाल्लेल्या अन्नातून येणारी साखर ही पेशींमध्ये शोषून घेण्यासाठी इन्सुलिनची गरज असते. मग या पेशी शोषून घेतलेल्या साखरेचं ऊर्जेमध्ये रूपांतर करतात आणि ही ऊर्जा आपण आपलं शरीर चालवण्यासाठी म्हणजेच आपली कामं करण्यासाठी वापरतो. पण जर इन्सुलिनची निर्मितीच झाली नाही तर ही साखर सेल्समध्ये म्हणजेच पेशींमध्ये शोषून घेतली जात नाही आणि ही साखर तशीच शरीरामध्ये रक्तामध्ये राहते आणि यालाच डायबिटीस, मधुमेह असं म्हणतात. मुलाला बालमधुमेह आहे हे तेव्हाच कळतं जेव्हा रक्तातील साखर प्रमाणाबाहेर वाढते आणि त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. म्हणजे काय होतं, जसे मोठ्यांमध्ये होतं तसंच लहान मुलांमध्ये सुद्धा रक्तातील वाढलेल्या साखरेचे वाईट परिणाम डोळ्यांवर, किडनीवर, नर्व्सवर म्हणजे नसांवरती आणि दातांवर होत असतात.
असं झाल्यानंतर लहान मुलाला खूप जास्त प्रमाणात तहान लागते, ते खूप पाणी पितं आणि खूप वेळा आणि खूप जास्त प्रमाणात लघवी करतं. झोपेतसुद्धा बेड ओला होतो. खूप भूक लागते पण वजन कमी होतं, अशक्तपणा येतो, नजर अंधुक होते आणि जखम भरून यायला खूप जास्त वेळ लागतो. अशी लक्षणं दिसली तर लवकरात लवकर डॉक्टरकडे जायला हवं. योग्य त्या तपासण्या आणि उपचार केल्यानंतर बालमधुमेह आहे असं निदान होतं. बरं, या सगळ्याचा दातांशी काय संबंध सांगते. अशा मुलांची थुंकी ही घट्ट असते आणि थोडं कमी प्रमाण असतं. यामुळं थुंकीचं अन्नकण वाहून नेण्याचं कार्य व्यवस्थितपणे होत नाही आणि दातांवर चिकटून राहिलेले अन्नकण खूप वेळ तिथेच राहतात आणि त्याच्यामुळं दात खूप जास्त प्रमाणात किडतात. याशिवाय थुंकीमध्ये असलेले दाताला कीड लागण्यासाठी कारणीभूत सूक्ष्मजंतू आणि हिरडी रोगाला कारणीभूत असलेले सूक्ष्मजंतू या दोन्हीची वाढलेल्या साखरेमुळे प्रचंड प्रमाणात वाढ होते आणि हे रोग होण्याची शक्यता पण तेवढ्याच प्रमाणात वाढते. बालमधुमेह असलेल्या मुलांचे दुधाचे दात लवकर पडत नाहीत आणि कायमचे येणारे दात जे आहेत ते वेळेआधी येतात आणि चुकीच्या ठिकाणी येतात. बालमधुमेहासाठी घेतल्या जाणाऱ्या औषधांचा दुष्परिणाम म्हणून इनॅमल हायपोप्लेसिया होतो. म्हणजेच दाताचं बाहेरील मजबूत आवरण इनॅमल हे मजबूत न होता कमजोर निर्माण होतं आणि त्याच्यामुळं दात किडण्याची शक्यता खूप जास्त वाढते. रक्तातील वाढलेल्या साखरेमुळे तोंडातील थुंकीमध्ये असलेले सूक्ष्मजंतू झपाट्याने आणि प्रमाणाबाहेर वाढतात आणि त्याच्यामुळं तोंडातील त्वचा, जीभ, ओठ या ठिकाणी इन्फेक्शन्स म्हणजेच फंगल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन्स होतात आणि त्यामुळं सतत मुलांना तोंड येणं, ज्वर उठणं असे प्रकार होतात आणि त्याच्यामुळं मुलांच्या खाण्यापिण्यावर परिणाम होतो. हे सगळं टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांची ब्लड शुगर लेवल ही नॉर्मल कंट्रोलमध्ये असायला पाहिजे. त्यासाठी योग्य आहार, योग्य उपचार आणि वेळोवेळी डॉक्टरकडं जाणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर मौखिक आजार आहेत का आणि असतील तर वेळेवर त्याची ट्रीटमेंट व्हावी म्हणून दर तीन महिन्याला तुमच्या डेंटिस्टकडे तोंडातील त्वचा, दात याची तपासणीसुद्धा गरजेची आहे. दात किडू नयेत म्हणून अशा मुलांच्या दातांवर फ्लोराईड ॲप्लिकेशन किंवा पिट्स अँड फिशर सीलंट्स अशा ट्रीटमेंट्स ज्या कीडरोधक ट्रीटमेंट्स आहेत त्या करून घ्यायला हव्यात. दिवसातून तीन वेळा अशा मुलांचे फ्लोराईड असलेल्या पेस्टने दात घासले पाहिजेत. फ्लोराईड असलेल्या माउथवॉशचा सुद्धा वापर करू शकता. रोजच्या खाण्यामध्ये तंतुमय पदार्थांचं प्रमाण जास्त असावं, गोड आणि चिकट पदार्थ कमी असावेत. पण मुलं म्हटलं की गोड हे खाणारच. यासाठी काय करावं तर आहार तज्ज्ञाचा सल्ला घेऊन या मुलाच्या रोजच्या कॅलरी इंटेकच्या प्रमाणामध्ये त्याला किती आणि कोणत्या स्वरूपात गोड द्यावे हे ठरवता येईल.
अशा मुलांना जर डेंटल ट्रीटमेंटची गरज पडली तर डेंटिस्टला त्याच्या या आजाराची कल्पना देणं महत्त्वाचं आहे. म्हणजे डेंटिस्टना ट्रीटमेंटसाठी अपॉइंटमेंट देताना मुलाची तब्येत आणि शुगर लेवल या सगळ्याचा विचार करता येईल. अशा मुलांना बऱ्याचदा इन्सुलिन ट्रीटमेंट घ्यावी लागते, त्यामुळं डेंटल ट्रीटमेंटची अपॉइंटमेंट ही त्यांच्या इन्सुलिन घेण्याच्या वेळेनुसार ठरवावी लागेल, जेणेकरून ट्रीटमेंटच्या वेळेला ब्लड शुगर लेवल नॉर्मल राहील. अशी मुलं या आजारामुळे बऱ्याचदा वैतागलेली असतात, त्यामुळं त्यांचा मूड बघूनच डेंटल ट्रीटमेंट कोणत्या वेळी आणि किती वेळ चालू ठेवायची हे ठरवायला पाहिजे. व्हिडिओतील माहिती कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून कळवा. ज्यांना गरज आहे त्यांना या व्हिडिओला फॉरवर्ड करा, शेअर करा. धन्यवाद.